चार जुलै दोन हजार चोवीस हा दिवस मुंबईकरांसाठी जरा जास्तच खास होता. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर अभूतपूर्व गर्दी दिसून आली. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी विश्वचषकात टीम इंडियाने मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी चाहते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मुंबईत आलेले. बीसीसीआयने भारतीय संघाला एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या बक्षिसाचा धनादेश याचवेळी सुपूर्त केला. या सत्कार समारंभात विराट कोहली, rohit sharma, Rahul Dravid आणि जसप्रीत बुमराह यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मुंबईकर रोहित शर्माने आपल्या लाडक्या मुंबईचे आणि मुंबईकरांचे मनापासून आभार मानले. तो म्हणाला की मुंबई कधीही निराश करत नाही. आमचं जोरदार स्वागत झालं. संघाच्या वतीने आम्ही चाहत्यांचे आभार मानतो. विजय मिळवता आला याचा आनंद आहे. भारतीय कर्णधार म्हणून मी टी ट्वेंटी विश्वचषक उंचावला, तो क्षण सर्वात खास होता. फायनलमध्ये शेवटचं षटक टाकून विजय जवळ आणल्याबद्दल हार्दिक पंड्याला सलाम. धावांची गरज कितीही असली तरी ते षटक टाकण्यासाठी खेळाडूवर प्रचंड दडपण असतं. अशात त्याने ते करून दाखवलं म्हणून त्याचं कौतुक, असंही rohit sharma म्हणाला. या सोहळ्यानंतर खेळाडूंनी चाहत्यांशी संवाद साधला, त्यांना सह्या दिल्या आणि त्यांच्यासोबत सेल्फीही काढले. ही विजयी परेड डोळ्यात साठवण्यासाठी मुंबईकरांनी तौबा गर्दी केलेली. तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.